एकीचे बळ तुका म्हणे हेची फळ. नवगण शिक्षण संस्था राजुरी नवगण, तालुका जिल्हा बीड या संस्थेमध्ये मला प्राचार्यपदीची पदोन्नती मिळाली. यामध्ये संस्थेच्या उपाध्यक्षा आदरणीय डॉक्टर दीपाताई क्षीरसागर मॅडम, संस्थेचे सहसचिव आदरणीय डॉक्टर योगेशजी भैया क्षीरसागर साहेब यांनी मला ही जी संधी दिली याबद्दल सर्वात अगोदर मी त्यांचा सदैव ऋणी राहील. शेवटी शिक्षण क्षेत्रामध्ये जी सुरुवातीला मी म्हण सांगितली, एकीचे बळ आणि तुका म्हणे हेची फळ, या माध्यमातून सहकारी कर्मचारी बांधव असतील, गावातील प्रतिष्ठित नागरिक असतील, या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यालयाचा जो गुणवत्तेचा वाढता आलेख आहे तोच सतत कॉन्स्टंट ठेवण्याचा माझा प्रयत्न सर्वांच्या मदतीने राहील आणि निश्चित स्वरूपामध्ये या परिसरामध्ये एक सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तेलगाव या ज्ञानगंगेची एक आगळी वेगळी ओळख या परिसरामध्येच नव्हे तर या जिल्ह्यामध्ये निर्माण करण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि हे सर्व जे साध्य होत असतं ते म्हणजे सर्वांच्या सहकार्यातून, सर्वांच्या कार्यातून या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी साध्य करू.
समोरे नवगण शिक्षण संस्था राजुरी संचालित असणाऱ्या सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तेलगाव या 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 महाविद्यालयाच्या माध्यमातून श्री सन्माननीय पवार चवार बालासाहेब शहाजीराव यांची निवड झालेली असल्यामुळे, प्राचार्यपदी निवड झालेली असल्यामुळे सर्व स्तरातून साहेबांचे अभिनंदन होत असून श्री भविष्यात देखील बीड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातील एक आदर्श शिक्षण संस्था म्हणून श्री नवगण शिक्षण संस्था राजुरी संचालित सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तेलगाव हे नावारूपास आणू अशी प्रकार लाईव्ह माहिती देताना सन्माननीय श्री चवार बालासाहेब शहाजीराव प्राचार्यपदी निवड झालेले लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.